शिकाऱ्याने शिकार करायला गेला, चुकून ते झाड बेलाचं झाड होतं, शिकारीची वाट पाहत होता. शिकार येईना म्हणून एक एक पान खाली टाकत होता, हाताचा चाळा म्हणून. खाली पिंड होती, पिंडीवरती बेलाची पानं पडली. रात्रभर त्याचा उपवास घडला, बेलाच्या पानांचा अभिषेक पिंडीला झाला आणि मग हरिण आलं. हरिणाला बाण मारणार, तेच हरिण बोलू लागलं, एकदा वेळ दे, माझ्या परिवाराला भेटून येतो, सांगून येतो, मग मला मार. मान्य केलं. हरिण आपल्या घरी गेला, सगळ्या परिवाराला सांगितलं. हरिणाची पत्नी, हरिणाची मुलं सगळी त्याच्याबरोबर आली. शिकाऱ्याच्या समोर सगळीच्या सगळी उभी राहिली आणि सांगू लागली, मला मार. मुलं म्हणू लागली मला मार, पत्नी म्हणू लागली मला मार, हरिण म्हणू लागलं मला मार. अरे मरणाची भीती यांना वाटत कशी नाही? त्याच्यामध्ये बदल झाला, तो शिकारी बदलला, शिकार करण्याचं सोडून दिलं. तो दिवस जो आहे तो महाशिवरात्रीचा दिवस.